नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
माळशिरस तालुक्यातील kacharewadi येथे भारतीय जनता युवा मोर्चाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष व माळशिरस तालुक्याचे लोकप्रिय दमदार maji aamdar ram satpute यांच्या शुभ हस्ते भारतीय जनता पार्टीच्या शाखेचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी लोकप्रिय दमदार maji aamdar ram satpute यांचे जेसीबीने पुष्पवृष्टी करून, महिलांनी औक्षण करून, हलगीच्या कडकडाटात व फटाक्यांची आतषबाजी करून जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी उत्साहपूर्ण व आनंदी वातावरणात kacharewadi शाखेचे उद्घाटन संपन्न झाले. यावेळी भारतीय जनता पार्टीच्या विविध पदाधिकाऱ्यांसह लोकप्रिय दमदार maji aamdar ram satpute यांच्यावर प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी भाजपा किसान मोर्चाचे जिल्हाध्यक्ष balasaheb sargar बोलताना म्हणाले,
आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टी शाखेचा उद्घाटन समारंभ सोहळा माळशिरस तालुक्याचे लोकप्रिय माजी आमदार यांच्या शुभहस्ते संपन्न झाला आणि गेल्या 8-10 दिवसापासून विधानसभेच्या निवडणुकीपासून माळशिरस तालुक्यामध्ये आमदार साहेबांनी त्यांच्या माध्यमातून आणि लोकांच्या आग्रहाखातर प्रत्येक गावामध्ये शाखा ओपन करण्याचा संकल्प केलाय आणि त्या संकल्पाच्या निमित्तानं धर्मपुरीपासून सुरुवात झालेली धानोऱ्यापासून ह्या तालुक्यातील प्रत्येक गावामध्ये आज शाखा ओपनिंगचा कार्यक्रम संपन्न होतोय. या तालुक्याच्या निवडणुकीमध्ये साहेबांचा पराभव जरी झाला असला तरी लोकांच्या मनामध्ये अनेकांनी सांगितलं की जे विकासाचं काम, विकासाचं मॉडेल साहेबांनी गेल्या 5 वर्षामध्ये तालुक्यामध्ये उभा केलं. आज आमदार साहेबांकडे माळशिरस तालुक्यातील भारतीय जनता पार्टीच नव्हे तर करमाळा माढा ह्या तालुक्यातून सुद्धा लोकांची रीघ साहेबांकडे होते, कारण लोकांना विश्वासार्हता आणि लोकांनी केलेलं काम हे त्यांचं काम लोकांना पटले. आणि आज कार्यकर्त्यांना माळशिरस सोलापूर जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांना रामभाऊ सातपुते एक आधार वाटतोय, जसा बाहेरच्यांना वाटतोय तसा तुम्हा आम्हा सर्वांना सुद्धा साहेबांचा आधार वाटतोय. आणि त्या कामाच्या जोरावरती त्यांनी जे काम चालू केले, आज तुम्ही सकाळी जर साहेब आलेले कळले तर त्यांच्या घरापाशी 100-200 कार्यकर्ते जातात, कारण प्रत्येक कार्यकर्त्याला आपलं काम विश्वासानं कुठं होईल तर ते काम विश्वासाचं नाव म्हणजे राम सातपुते. आणि आज तालुक्यामध्ये मी जे कामाची परवाच्या दिवशी विद्यमान आमदारांनी एक प्रश्न उपस्थित केला की नीरा देवधरच्या कामाच्या बाबतीमध्ये निश्चितपणे मी सांगेल की नीरा देवधरचा संकल्प 1984 साली या योजनेला मंजुरी दिली, तिथपासून ते 2012 पर्यंत ह्या तालुक्यातील नेते मंडळी, मोठे नेते, आमदार, मंत्री होते, परंतु एकदाही तो प्रश्न विधानसभेच्या पटलावरती आला नाही. 2019च्या निवडणुकीमध्ये खासदार रणजित नाईक निंबाळकरांनी तो प्रश्न केंद्रामध्ये मांडला, परंतु महाराष्ट्राच्या विधान भवनाच्या पटलावरती निरा देवघर काय आहे हे कायदेशीररित्या कोणी सांगितलं त्याचं नाव म्हणजे राम सातपुते. आज मात्र कॅनल काय झालाय, 3900 कोटी रुपयाची निविदा मान्यता आदरणीय राम सातपुते साहेबांनी केली, ते काम फलटणच्या बाजूला आलेलं आहे. अनेक कामासाठी सातपुते साहेब नेहमी प्रयत्न करतात आणि ज्यांना देवेंद्र फडणवीसकडे जाण्यासाठी वेळेचं बंधन नाही, तुम्ही कार्यालयाचा जरी फोन केला तर आमदार साहेबांचा फोन साहेब उचलतात. आज राज्यामध्ये, देशामध्ये भारतीय जनता पार्टी सरकार आहे आणि तुम्हा आम्हा सर्वांना आशावाद आहे की हे काम जरी आमदार नसले तरी भविष्यातील आमदार म्हणून आपण साहेबांकडे बघतोय आणि इथून पुढच्या काळामध्ये कार्यकर्त्यांनी आपल्या मनातील काम सरकारमध्ये करून घ्यावं आणि आदरणीय आमदार साहेबांवरती जे आपण प्रेम करताय, पराभवानंतर प्रेम करताय, कार्यकर्त्यांनी जो प्रेम साहेबांवरती दाखवला असाच प्रेमाचा ओघावा पुढे चालत राहावा आणि आमदार साहेबांनी कार्यकर्त्यांना जी ताकद द्यायचं काम केलं त्यांनी साहेबांनी ताकद द्यावी अशी प्रकारची मी विनंती करून मी माझी मनोगत थांबवतो. धन्यवाद.